हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आता आहे सकाळचे आठ आणि आज आहे शनिवार. तर हे बघा मस्त असं सकाळी सकाळी ऊन पडलेलं आहे कोवळं आणि माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. तर अजून बरेचसे काम आहे इथं आणि माझं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचं रुटीन आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आपण बघूया. देवपूजा वगैरे माझं सगळं झालेलं आहे. आणि काय झालं माहिती आहे का, हे फु फुलं वगैरे खूप छान असं आहेत. परवा दिवशी फुलं तर मी आज ठेवले होती आणि कालसुद्धा तेच फुलं ठेवलेली. तर काय झालं माहिती आहे का, मला हे फुलंच टाकून देऊ असं वाटेना झालं आहे. आणि फुलं एकदम पूर्णपणे ताजी फुलं आहेत, तर अजिबात टाकून देऊ असं वाटेना झालं आहे. आणि ही वेणी वगैरे तशीच ताजी आहे, अजिबात सुकलेली नाही. तर हे सुद्धा आणि कालसुद्धा मी तसंच केलं, देवपूजा केली आणि परत तेच फुलं ठेवले आणि आज पण तेच केलं, देवपूजा केली आणि तेच फुलं ठेवल्यात. तर सकाळी सकाळी खूप छान असं वातावरण झाले. बघूया आपण बाहेरचं. खूप छान असं वातावरण आहे सकाळचं. आणि इकडं आज आज ऊन पडलेले, दोन तीन दिवसातून आज ऊन पडलेले, तर कोवळं ऊन पडलेले आज. आणि इकडं आज सकाळी शाळा आहे ना, तर अक्षता चालेल बूट वगैरे पुसायचं. आणि चला मला नाश्ता बनवायचा आहे अक्षता माऊलीसाठी. खूप छान असं ऊन पडलेलं आहे सकाळी सकाळी. आपले करडू बघा कसं बसलंय, कसं उभा राहिलंय. आणि चला म्हणलं आज पोरांसाठी काहीतरी पोहे पोहे वगैरे काहीतरी नाश्ता बनवावं. तर मी इकडं पोहे बनवायचे चाललंय माझं. आणि स्वयंपाक वगैरे काही नाही, तर आज स्वयंपाकाला सुट्टी. आणि आज ना यांचा उपवास आहे शनिवार, तर मी इकडं त्यांना शाबू भिजत घातलाय. तरी आज सकाळ सकाळी ना त्यांना भाडं होतं, ते लय लवकर गेलेत, आज साडेसहालाच गेले ते. तर भरपूर सकाळी लवकर भाडं होतं त्यांना. तर इकडं मी त्यांच्यासाठी दही पण लावलेलं आहे. तर आज मी घरीच दही लावले, तर विकत वगैरे काहीच नाही आणलं. तर सॉरी, वांग्याची भाजी. इकडं मी छान असं दही लावलेलं आहे सकाळी सकाळी, सॉरी रात्रीच लावलेलं आहे. तर आज काय विकत दही आणले नाही, तर घरीच मी लावलेलं. तर दूध शिल्लक होतं म्हणून त्यासाठी मी आज घरीच दही लावलेलं आहे. तर शाबू बनवायचं मला, तर पोरांना जायला उशीर होतोय ना, तर चला मग आपण पोहे बनवूया. आणि ते सगळं एवढं करत करत ना पाणी भरायचं मध्येच चालले माझं. पाणी भरायचे सकाळ सकाळी लगबग चालू झाले. पाणी वगैरे सुटले सकाळी, आमच्याकडे दररोज सकाळी पाणी सुटते. तर माझं चालले पाणी पण भरायचं. चला मग आपला मसाला परतून झालाय, कांदा टोमॅटो. तर माऊलीला इतकी घाई झाली ना, लय अशी घाई झाली या. छान असं आपले पोहे बनवून झालेले आहेत. पोरांना आज ना इतकी गडबड चालली ना. आणि इकडे मी शाबूसाठी मिरच्या चिरून घेतल्या. आपलं पोहे बनवून झाले की लगेच इकडे मी शाबू बनवायला बटाटा टाकलाय. आणि इतकी गडबड झाली ना अक्षराला तर वेळ पण नाही शाबू खायला, ते सॉरी पोहे खायला.
छान असा आपला शाबू पण बनवून तयार आहे. आणि ना सकाळी सकाळी इतकी भरपूर अशी गडबड चालली ना, तर हे सुद्धा येऊन बसलेले सकाळी सकाळी, त्यांना परत जायचे भाडं घेऊन. आणि पोरं तर गेलेत शाळेत आता. चला मग भरपूर अशी कामं पडलेत. आता वाजले संध्याकाळचे सात, असा दिवस मावळायला लागलाय. सकाळपासून भरपूर अशी कामं होती, तर व्हिडिओ शूट करता आलाच नाही. तर जसं जमल तसं मी व्हिडिओ शूट करते. तर बघा आपले शेळ्या कशा वाडं खायला लागलेत आणि छान असं आभाळ मावळायला लागले. दिवस सॉरी दिवस मावळायला लागलाय. तर मी गिरण चालू केली होती, जशी दळण येते तशी. काय झालं मध्येच लाईट गेली, त्याच्यामुळं ते सगळं राहिलं. तर लाईट गेलेली, अंधार पडलाय पूर्ण. तर इकडे चाललाय अक्षताचा माऊलीचा अभ्यास, माऊलीचा चाललाय आगावपणा, अक्षताचा चाललाय अभ्यास.
माझा नाही चालला.
तर आता वाजले संध्याकाळचे सहा. तर सगळ्यांचं तुमचं चहा वगैरे झालं का? तर माझं चाललंय आता चहा ठेवला इकडं मी गॅसवरती. तर मी आज कोरा चहा बनवला आहे. तर खरंच तर सांगायचं म्हणलं तर पित्ताचं प्रमाण ना भरपूर असं वाढलं आहे. तर मी जास्तीत जास्त कोरा चहा पित असते. तर माझं मगाशी दिवाबत्ती वगैरे झाले पाच वाजताच, पाच वाजता झाले. आणि इकडं चाललं आता चहा. तर आज यांचा शनिवार असल्यामुळे ना तर भरपूर काही माझं गडबड उठली. तर मला स्वयंपाक बनवायचा, आज लवकर स्वयंपाक बनवावं लागतं. तर चला माझी तब्येत पण आज काही ठीक नाही, मी अगोदर स्वयंपाक बनवून घेते. जसं व्हिडिओ शूट करता येईल तसं तर करत असते. असं खारवांग बनवून झालेलं आहे. आणि इकडे मी ज्वारीच्या भाकरी बनवलेत. आणि इकडं छान असं आपलं आता तेल ठेवले मी गरम करायला. तर इकडं बटाट्याची भजी आणि हे कोबीचे भजी बनवायचं चालू आहे. तर बास इतकंच. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर इकडे चालले पोरांची लगबग, जेवायची पंगत पडली इकडं अक्षताची आणि माऊलीची. छान असं वांगं बनवले आज मी, खारं वांगं आहे ना बाळा. तर माऊलीला तर काही विचारूच नका, माऊलीची एकदम फेवरेट आहे वांग्याचा रसा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.